नाही नाही, आपण यही येणार ना.
चला आता आम्हाला लाडू बनवायचे आहेत. तर आता दाजींना चहा प्यायची इच्छा झाली होती, तर आमच्या मोठ्या जाऊबाई पाया त्यांना चहा आणि बटर देत आहेत.
बटराची पिशवी पिशवी डबा भरून चहा.
बघा चहा चहा यामध्ये घेतात का, तुमच्यामध्ये कशामध्ये घेतात मला कमेंट करून नक्की सांगा.
काय करायचं आता? चहा लागतो ना, बटर फुगायचे म्हणजे चहा लागणारच.
एवढं फुगवायचं <laughs> बटर.
मग आता ते कपात घेतात तर चहा ते फुगेल का बटर? दाढ दुखते ना, काय करणार त्यामुळे.
हा ना, पण गोड खातच नाही.
नाही, पण दाढ दुखते ना, दाढेला ते भाकरी खाता येणार, चपाती खाता येणार, म्हणून सकाळी बटर खाल्ली, आता पण बटरच खातोय, काय करणार. गोळी खायची आता, पण म्हणलं आता बटर खावा मग गोळी खावा. काय करता?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, खा चांगली बटर फुगवा. आता माऊ बघा, माऊ दूध कशी पिते आमची झोपून. माऊची आजी तिला सांभाळते. आणि सारखी मांजर तर आमच्या घरामध्ये खूप आहे, कोणाला लागत असेल तर सांगा.
पडशील.
पहा मांजर कोणाला लागत असेल तर सांगा, खूप आहेत आमच्या घरामध्ये मांजरी.
इकडे इकडे करते मी बाहेर की तर ती पोरगी मग पळाली गेली.
काय करता असेल?
आले माग.
चला आता लाडूची प्रोसेस चालू झाली आहे. आता आम्ही लाडू करायला बसणार आहे.
ते निबार झालं का नाही?
गावाला आल्यावर त्यामुळे लाडू खायची इच्छा झाली आहे.
काय वर करायचं?
चला लाडू आपण करूयात. आता आम्ही शेव वगैरे बारीक करतोय.
लाडू लाडू मजा लागते काय?
करवंद.
डालूनच घेते का भांडवल ते काय उद्या.
इथे आता आमची कळी पूर्ण झाली आहे बारीक करून, चुरले ती हाताने. ते पाणी घेतलेलं आहे तर त्यामध्ये साखर वगैरे आम्ही आता टाकले, त्याचा आता पाक बनवायचा आहे. 1.5 किलो पीठ आहे आमचं, तर आम्ही 0.75 किलो असं माप घेतलं आहे. जास्त गोड पण नाही खाऊशी वाटत, थोडंसं कमीच नॉर्मलमध्ये छान वाटतं. आमच्या घरामध्ये सगळ्यांना लाडू एकदम खूप आवडतात, जास्त करून आमच्या मामांना म्हणजे सासरे आमचे, त्यांना नेहमी आल्यावरती लाडू लागतात आणि ते आम्हाला सांगतात जास्त बनवा, तुम्हाला पण घेऊन जा. आता आमचा पाक बनत आलेला आहे. आता आपण चेक करू पाक झाला आहे का नाही, बनला आहे का नाही. अशी पूर्ण गोळी होती त्याची, होते का?
हा होते ना.
आता गोळी झालेली आहे, तर म्हणजे आपला पाक आता पूर्ण झालेला आहे.
यामध्ये आता वेलची पूड वगैरे सगळं पाक वगैरे टाकून आता एकत्र बनवलं आहे.
चालू केले.
आता कसं झालं लाडू? चांगलं झालं ना? गोड झालं का? मामांना जसे लागतात तसे गोड.
हा, लय गोड झाल्यात.
हा ना. आता मी मामांना घेऊन चालले लाडू. मामा धरा लाडू. तुम्हाला आवडतात ना लाडू?
बोला की.
तुमच्या मामांना आहे ना लाडू खूप आवडतात. दिवाळीच्या ह्याच्यामध्ये फक्त मामा लाडूचं बोलतात नाही का, आम्हाला लाडू करा, कारण त्यांना खूप आवडतात पहिल्यापासून लाडू. मामा कसे लागतात लाडू?
चांगले चांगले, गोड आहे.
गोड आहे ना? आणि आमच्या मामांना ना विशेष करून गोड खूप आवडतं. <laughs>